गोविंदा गोपाला हरे कृष्ण हरे नंदलाला गोविंदा गोपाला.
नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर सध्या मी आली आहे वजिराबाद हनुमानपेठ या मार्केट येथे. तर येत्या काही दिवसातच श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, तर आपण पाहूयात की काय काय साहित्य आलं आहे, काय सामान आलं आहे जन्माष्टमीचं. चला तर आपण पाहूयात. तुम्ही पाहू शकता किती सुंदर हे असे हार आहेत. याच्यामध्ये आपल्याला खूप साऱ्या व्हेरायटी पाहायला मिळतील. हे मोतीचे आहेत, याच्यात अजून खूप साऱ्या व्हेरायटी आहे, आपण पाहूया. हे किती सुंदर आहेत हे छोटे छोटे, हे छोटेवाले हार आहेत. जर तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये पाहिजे असेल तर याच्यामध्ये कलर आहेत वेगवेगळे. हे तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी टोपी आहे, किती छान मुकुट आहे हे कृष्ण भगवानना. त्याच्यानंतर त्यांचे वस्त्र आहेत इथे, त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत. हा वेल्वेटमध्ये आहे ग्रीन कलरचा, सुंदर अशी बारीक याच्यावर वर्क केलेला आहे. सगळा सेट आहे, याच्यात दोन कानातले आहेत, हार आहे, मुकुट आहे. इथे मोठमोठे पण खूप छान हार आहेत वेगवेगळ्या व्हेरायटीमध्ये. हे बारीक फ्लावर आहे, हे मोठे आहे रेड कलरचे, त्याच्यानंतर हे मोतीमध्ये आहेत. आतापासूनच सगळे गर्दी करत आहे या शॉपमध्ये घेण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असे ड्रेस आहे, इथे सगळेजण खरेदी करत आहेत. हे खूपच सुंदर आहे, याच्यामध्ये एक बारीक असं वर्क केलेलं आहे, फ्लावर्स आहेत वेगवेगळे, खूप सुंदर अशी डिझाईन आहे पानाची. जन्माष्टमीसाठी लागणारे कोणकोणते साहित्य आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे सगळे देवाचे वस्त्र.
अच्छा, हे मोठे आहेत का?
एकदम 1 इंच पासून तर 6-7 इंच पर्यंत.
1 इंच पासून ते 6 इंच पर्यंत एवढे मोठे. तर तुम्ही पाहू शकता किती छान वर्क आहे स्काय ब्ल्यू कलर मध्ये. तर तुम्ही पाहू शकता येलो कलर मध्ये आणि ब्ल्यू कुंदन लावलेले आहेत, तसेच व्हाईट पण आहे, याच्यात काही स्टोन्स पण दिसत आहे आपल्याला. एवढी सुंदर अशी याची डिझाईन केलेली आहे. इथे आपल्याला अजून खूप साऱ्या व्हेरायटीज मिळतील. सुंदरसं असं हिरव्या कलरचं तुम्ही पाहू शकता ड्रेस, त्याच्यावर ब्ल्यू ऑरेंज असे वेगवेगळे वर्क केलेले आहेत कुंदनने. त्याच्यानंतर याच्यामध्ये पूर्ण मोतीचं वर्क आहे,
हे मोती वर्क, स्टोन आणि मोती.
हे स्टोन्स आहेत आणि हे मोती आहे, अशी यांनी लेअर लावली आहे मस्त अशी. असे खूप सारे व्हेरायटीज मिळतील आपल्याला इथे.
हे वेगळे वेगळे हार आहेत, स्टोनचे आहेत, त्याच्यात मोतीमध्ये आहेत. 10 रुपयापासून तर 100-150 पर्यंत राहतात. हे 30 रुपयाचं छोटं कृष्णाचं, छोटा कृष्णाचं.
हे कोणता हार आहे? हे पण हारच आहे छोटं कृष्णाचं. अरे वा, किती सुंदर आहे, तुम्ही पाहू शकता एकदम छोटंसं आहे हे.
हे बी छोट्या कृष्णाचं,
असे वेगवेगळे आहेत इथे हार, म्हणजे कृष्ण भगवानला लागणारे सगळे साहित्य इथे उपलब्ध आहेत.
हे बी छोट्या कृष्णाचे.
उपरणं आहे, ही कृष्णाची वीक आहे आणि कुरुळे कुरुळे हे केस तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे. तसेच वेगवेगळे आहेत इथे.
हे बघ,
हे कृष्णासाठी लागणारे डोळे आहेत, तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता हे आहे मोठे आणि हे आहे छोटे.
खूपच सुंदर. हा कृष्णासाठी लागणारा टिळक आहे. तुम्ही पाहू शकता, सुंदर असा लाल आणि स्टोन आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये वेगवेगळे छोटे आणि मोठे असे साईज आहेत. हे सर्वात छोटा आहे, त्याच्यानंतर हा साईज आहे, त्याच्यानंतर हा आणि हा सर्वात मोठा. तर कानासाठी लागणाऱ्या सुंदर अशा बांगड्या आहेत त्यांच्या. हा छोटा साईज आहे, त्याच्यानंतर हा मीडियम आहे आणि हा त्यापेक्षा मोठा आहे. ही बासरी आहे, त्याच्यानंतर ही सर्वात मोठी बासुरी आहे. तर कृष्णासाठी लागणारा अतिशय सुंदर असा हा मुकुट आपल्याला दिसतोय. एकदम मस्त असा व्हाईट आणि ब्ल्यू हे कुंदन आहे, खूपच छान वाटत आहे. आणि याला असे दोन लटकन आहेत. हे हा सर्वात छोटा आहे आणि याच्यापेक्षा मोठे असे वेगवेगळे मुकुट इथे आहेत. हा मस्त असा कृष्णाचा पाळणा आहे. तुम्ही पाहू शकता किती छान याची डिझाईन आणि याच्या वर्क आहे. हा मीना वर्क केलेला आहे याच्यावर. लाल, पिवळा आणि हिरवा आणि निळा अशा वेगवेगळ्या रंगामध्ये हा सजवलेला आहे. तुम्ही पाहू शकता याची डिझाईन किती सुंदर आहे. हा लाईट असा अतिशय सुंदर स्काय ब्ल्यू कलर आहे. याच्यामध्ये मस्त असे वेगवेगळ्या कलर्समध्ये हे दिसत आहे. मीना वर्क सुद्धा ह्याच्यावर केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान आहे. तर हेच नाही तर याच्यामध्ये छोटासा पण साईज आहे, त्याच्यानंतर मीडियम साईजचा सुद्धा आहे. हा पण किती सुंदर आहे. याला दोन मोर आहेत साईडला आणि इथे मध्ये पण त्याचं पूर्ण वर्क केलेलं आहे आणि मध्ये याच्या वेल्वेट आहे. ही पण एक व्हेरायटी आहे अतिशय सुंदर अशी आणि याच्यामध्ये मोर आहे आणि आजूबाजूला अशी डिझाईन केलेली आहे आणि पूर्ण वेल्वेट आहे आणि मीना वर्क आहे. आपण जे आता साहित्य पाहिलं ते खूप सुंदर आहे. तुम्ही पण नक्की खरेदी करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Namaste Nanded, Namaste Nanded, जीवा भावाचं नाव. Namaste Nanded, गर्जे आपले नाव. Namaste Nanded.